नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ठाणे महानगरपालिकेमध्ये जे महत्वाचं पद आहे MPW, ज्याला आपण बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणतो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरले असतील. MPW करिता पात्रता 12वी सायन्स, मेल अँड फिमेल दोघंही या ठिकाणी फॉर्म भरू शकत होते. तर आता फॉर्म भरण्याची डेट संपलेली आहे. आता तुम्हाला प्रतीक्षा आहे परीक्षेची. तर या परीक्षेमध्ये MPW मध्ये आपल्याला सिलेक्शन होण्याकरिता तांत्रिक विषय जो 60 मार्काचा आहे, यामध्ये जास्तीत जास्त गुण कसे मिळवायचे आहेत याकरिता योग्य ते मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे ऑफर आहे सध्या MPW आणि स्वच्छता निरीक्षक बॅचवरती दिवाळी निमित्त तांत्रिक विषयासहित सर्व विषय अगदी बेसिकपासून घेतले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला टॉपिक वाईज MCQ, PYQ असणार आहेत, टेस्ट सिरीज मिळणार आहेत, ई बुक नोट्स, सगळ्या विषयाच्या नोट्स तुम्हाला रीड करता येणार आहेत. त्यासोबतच ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. ऑफर आहे 2000 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष असणार आहे आणि ऑफर मर्यादित काळासाठी आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तर आपल्याला जास्त वेळ न घेता बघा या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण टोटल बोलत आहेत 1773 पदे आहेत. आणि इकडे किती आहेत MPW चे? 33 आहेत का? एकदा कन्फर्म आहेत ना तेवढे. तर प्रत्येक कॅटेगरी करिता जागा आहेत. मुलांना आणि मुलींना दोघांनाही ज्यांचं 12वी सायन्स झालेलं होतं त्यांना फॉर्म भरलेला असेल. फॉर्मची संख्या सुद्धा खूप जास्त आलेली आहे. तर एकूण जर बघितलं आपण तर मेगा भरती म्हणता येणार आहे याला. सगळ्या जागा आहेत, त्यामध्ये ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक आहे, MPW आहे, pharmacist officer, lab technician, lab assistant, खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा असणार आहे. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे टेक्निकल, ओके, तांत्रिक घटकच आपल्याला अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव आणू शकतं किंवा आपलं सिलेक्शन होऊ शकतं जर जास्तीत जास्त मार्क मिळवले तर. मग आपल्याला काय करणं गरजेचं आहे तर बघा, पहिल्यांदा स्वरूप एकदा समजून घ्यायचं आहे आपल्याला. पेपरचा पॅटर्न काय असणार आहे, सिलेबस अजून सुद्धा यांनी टाकलेला नाही. ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर तुम्ही चेक करा, अजून सुद्धा आलेला नाही. आपण कॉल केलेला आहे ते म्हणून त्यांचं तयार करणं चालू आहे. येणाऱ्या म्हणजे या मंथ एंड पर्यंत तुम्हाला सिलेबस मिळून जाईल. म्हणजे एक्झाम बघा, सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला वेळ आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती आहे, तर इथं किमान 10 ते 15 दिवस एक्झाम चालणार आहे. TCS company मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये. वेळ आहे, वेळेचा उपयोग करा. आचारसंहिता जर लागली नोव्हेंबरमध्ये तर आपल्याला अजून 2-3 महिने वाढून मिळणार आहेत. तर जे काय करताय ते अगदी परफेक्ट करा, 100% करा. 100% कॉन्सन्ट्रेशनने जर अभ्यास केला तुम्हाला निश्चितपणे यश मिळणार आहे. तर यामध्ये एकदा स्वरूप बघून घ्या. मराठी 10 प्रश्न आहेत, इंग्लिशचे 10 प्रश्न आहेत, टोटल 100 प्रश्न आहेत, 200 गुण, म्हणजे एक प्रश्न 2 गुणांकरिता. आणि अजून तरी निगेटिव्ह मार्किंग संदर्भात काही चर्चा नाही किंवा कोणतेही नोटिफिकेशन आलेलं नाहीये. ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल तरी पण आपण तयारीत काय राहायचं आहे, निगेटिव्ह मार्किंग आहे जो आपण करतोय तो आपल्याला चांगलाच करायचा आहे.
म्हणजे वाचलेलं आहे ते परीक्षेत जर आलं तर आपल्याला तो प्रश्न सॉल्व्ह करता आला पाहिजे, एवढं फक्त ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर GK GS सामान्य ज्ञान 10 प्रश्न, मॅथ रिजनिंग बौद्धिक चाचणीचे 10 प्रश्न आहेत, म्हणजे 10 प्रश्न 20 गुण. तर GK मध्ये काय असणार आहे, महाराष्ट्र भूगोल करायचा आहे, त्यासोबत भारताचा भूगोल थोडाफार, इतिहास आहे, भारतीय राज्यघटना, पंचायत राज, चालू घडामोडी असतील, चालू घडामोडीमध्ये प्रादेशिक चालू घडामोडी, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी तुम्हाला अभ्यासावा लागणार आहेत. तर असा एकंदरीत सिलेबस तुमचा हे नॉन टेक्निकलचा आहे. टेक्निकलमध्ये 60 प्रश्न आहेत. MPW मध्ये बघा काय काय दिलेलं आहे, डेमोग्राफिक स्टॅटिस्टिक आहे, लोकसंख्याशास्त्र विषयक, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन आहे, एक vector borne water borne disease आहेत. खूप सारा सिलेबस सोपा आहे आणि आपण तो घेतलेला ऑलरेडी. नवी मुंबई परीक्षेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जी MPW ची जागा निघालेल्या होत्या त्यामध्ये तर 51 जागा होत्या, सेम सिलेबस होता, काहीही फरक नाही. आपण RTI आणि RTS सुद्धा घेतो, right to information act, right to service act हे सुद्धा या ठिकाणी घेत असतो. तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी टेक्निकलमध्ये 60 पैकी 55 प्लस किंवा 50 प्लस मार्क कसे पडतील ह्या नोट्समधनं जशास तसे प्रश्न आलेले आहेत. आपण घेतले पण होते सुद्धा आपल्या ज्या नोट्समधनं नवी मुंबईच्या एक्झाममध्ये जे एक्झाम परीक्षेत जशास तसे प्रश्न आले ते सांगितले होते. बघा आता सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला आता अभ्यासक्रम तर डिक्लेअर होणार आहे, परंतु आपण मागच्या जर पेपर जर अनालिसिस केले तर आपल्याला एक अभ्यासाचं पेपरचं पॅटर्न कळून जातं, TCS पॅटर्ननुसार कसे प्रश्न किंवा नेमका अभ्यासक्रम 70 ते 80% सेम असतो, थोडाफार चेंज वगैरे होईल, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट वगैरे काही टाकतील, तेच आपण करणार आहोत की करणार आहोत, त्याला काही जास्त वेळ लागणार नाही. परंतु आपल्याला जे कॉमन दिलेलं आहे किंवा टेक्निकल पण सुद्धा माहिती आहे हे आतापासून करायचं आहे. सुरुवात 6 तासाचा अभ्यास करा, नियोजन फुल टाइम जर करत असाल तर, पार्ट टाइम करत असाल तर 4 तास केला तरी चालेल. म्हणजे पार्ट टाइम म्हणजे जे पार्ट टाइम जॉब करतायत, ज्या गृहिणी आहेत, ओके, जॉब करून करतायत, त्यांनी कमी केला म्हणजे वेळ जर कमी असेल तुमच्याकडे तर 4 तासाचा केला तरी काय हरकत नाही, परंतु अभ्यासामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. सातत्य ठेवायचं आहे. जास्तीत जास्त आता जर 6 तासाचं करत असेल तर 4 तास तुम्हाला टेक्निकलला द्यायचे आहेत आणि 4 तासाच करत असेल 3 तास टेक्निकलला द्यायचे आहेत, मग एक किंवा इकडे 2 तास आणि इकडे 1 तास तुम्हाला नॉन टेक्निकल म्हणजे यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञानवरती भर द्यायचा आहे. सगळ्यात महत्वाचं आतापर्यंत जे पेपर झालेले आहेत त्याचे PYQ आणि MCQ तुम्हाला हात डोळ्याखालून घालायचे आहेत, सॉल्व्ह करायचे आहेत, जेणेकरून काय होणार आहे, कळणार आहे तुम्हाला की कशा स्वरूपाचे या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. मग यासाठी बेस्ट बुक लिस्ट काय आहे तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की OOAcademyच्या टेक्निकलच्या नोट्स खूप छान प्रकारे आहेत, यासोबत मराठीच्या आहेत, इंग्लिशच्या सुद्धा आहेत. अशा स्वरूपाचं तुम्ही सोमवार ते शुक्रवार अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर शनिवारी त्याचं रिव्हिजन करायचं आहे आणि दर रविवारला जे 25 टेस्ट सिरीज आहेत प्रत्येक रविवारी एक एक टेस्ट सोडवायची आहे. मार्क कमी पडो, कमी पडले तरी चालतील, काहीही हरकत नाही. तुमचा जोपर्यंत अभ्यास होत नाही तोपर्यंत टेस्ट सोडवा, तुम्हाला कळणार आहे कोणत्या टॉपिकवरती कशा स्वरूपाचा प्रश्न विचारला जातो, तो कसा टॅकल करायचा आहे, त्याची एक जजमेंट, त्याची आयडिया तुमच्यामध्ये निर्माण होणार आहे, याकरिता पेपर सोडवा. ओके, हे महत्वपूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे नेमकं काय काय करायचं आहे, पेपर कधी होईल, साधारणतः आचारसंहितेनंतर होण्याची दाट शक्यता आहे. तर सिलेबस अजून पडलेला आहे त्यामुळे बोलतोय आपण. तर बघा, तुमच्याकरिता स्वच्छता निरीक्षक आणि MPW ची OOAcademy मध्ये online batch live plus recorded स्वरूपामध्ये सुरू झालेली आहेत आणि आत्ताच बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि दिवाळीची आपल्याकरिता ऑफर आहे. 2000 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड. तर बॅच जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला कॉलवर किंवा व्हॉट्सअपवरती दिली जाणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की अभिप्राय कळवा, लाईक करा व्हिडिओला जाता आता आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. येणारी अपडेट तुमच्यापर्यंत नक्की या ठिकाणी पोहोचवली जाणार आहे. प्रथमतः सिलेबस आल्यानंतर लगेच तुम्हाला सांगितलं जाणार आहे. Okay, thank you.